पेमगिरीच्या महाकाय वटवृक्षाला शालिनी विखे व नीलिमा खताळ यांनी घेतले सात फेरे. संगमनेर तालुक्यातील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या पेमगिरी येथील महाकाय वटवृक्षाच्या सानिध्यात जाकमत बाबा तरुण मित्र मंडळ आणि संगमनेर तालुका महायुती महिला आघाडीच्या वतीने खास महिलांसाठी उत्सव माझ्या कुंकवाचा वटसावित्री पौर्णिमेचा या महिलांसाठीच्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यावेळी व्यासपीठावर आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगल खताळ, पत्नी नीलम खताळ, पंचायत समिती माजी सदस्य सुनीता कानवडे, वर्षा डुबे यांच्यासह या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगल खताळ, पत्नी नीलम खताळ यांच्यासह उपस्थित महिलांनी महाकाय वटवृक्षाची पूजा करून सर्व महिलांच्या बरोबरीने सात फेरे मारले.
खरं तर इथे पहिल्यापासून सर्व महिला येतातच, पण जे काही आता आपलं नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही आपला पहलगाम इथे हमला झाला, आपले जे देशाचं रक्षण करतात ते सैनिक त्या आणि जिथं एक हिंदुत्वावर तिथे ही आपला धर्म विचारून त्यांच्यावर तिथे पूर्ण महिलांचं कुंकू नष्ट केले, त्यामुळे एक कुठेतरी आपल्या म्हणजे हे झालं आणि जे काही ऑपरेशन सिंदूर जे झालं त्याप्रमाणे आपल्या महिलांचा मान सन्मान म्हणून एक उत्सव कुंकवाचा वटसावित्री पौर्णिमेचा अशी हे करून सर्व महिलांना प्रेरित करण्याचे काम.
आज वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या निमित्ताने मी सर्व आमच्या महिला भगिनींना मनापासून शुभेच्छा देते. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये जे काही संगमनेर तालुक्याचं वैभव म्हणून पेमगिरीकडे पाहिलं जातं आणि आमचा महिलांचा वटसावित्रीचा पौर्णिमेचा दिवस म्हणजे अत्यंत आनंदचा उत्साहाचा दिवस. या दिवशी आमच्या महिला भगिनी जे काही ते राजूबाबांच्या दर्शनाने एक चांगलं स्मृती ठेवून त्या वडाची मनोभावे पूजा करत असतात. सत्यवान सावित्रीची तर कथा सर्वांना माहितीच आहे आणि ही सत्यवान सावित्रीची कथा पूर्वजांपासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि ही अखंडितपणे चालवण्यासाठी निश्चितच म्हणजे आमच्या महिला भगिनी आघाडीवर असतात. आज ही परंपरा अजूनही चालू आहे. ही चालू होण्यामागे एकच कारण आहे की नवरा बायकोचं जे काही दृढ विश्वास असतो, जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपलं हे नातं एक विश्वासाचं प्रतीक म्हणून आपण टिकलं पाहिजे.
वटवृक्षाचे जे काही मुळं आहे ते खोलवर गेलेले आहेत आणि हे खोलवर गेल्यामुळं कितीही वादळ वाळे संकटे आले तरी आमचा हा वट ज्याप्रमाणे ताटमानेने उभा राहतो त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये जरी अनेक संकटं आले तरी निश्चितच आपण ताटमानेने जीवन जगलं पाहिजे. स्वतःसाठी सर्व जगतात, परंतु समाजाबरोबर जेव्हा आपण जीवन जगत असतो तर निश्चित समाजासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. या भावनेने आज आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अमोलजी खताळ साहेब असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी जे काही कार्य हातामध्ये घेतलेलं आहे, हे कार्य हातामध्ये घेत असताना आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी जे काही सांगितलेलं आहे की आजच्या ह्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपली आई म्हणून प्रत्येकाने एक एक झाड पर्यावरणाच्या दृष्टीने आपल्याला प्रत्येकाला लावायचं आहे आणि आपल्या सृष्टीचं संरक्षण आपल्याला करायचं आहे. जसं आपण सृष्टीवर प्रेम करत असतो तेच प्रेमाचं प्रतीक म्हणून इथून पुढच्याही काळामध्ये जाती धर्म न बाळगता सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला ह्या याचं जतन करायचं आहे. आणि ही परंपरा जर आपल्याला कायमस्वरूपी चालवून ठेवायची असेल तर जातीपातीचा विचार न करता, गरीब श्रीमंतीचा विचार न करता आपण सर्व एका कुटुंबातील माणसं आहोत या पद्धतीने आपल्याला जीवन जगायचं आहे. या निमित्ताने मी महिला भगिनींनी एवढंच सांगू शकते की महिला या शब्दामध्ये म म्हणजे मान, ही म्हणजे हिंमतवाली, ला म्हणजे लाजरी, या सर्व गुणांनी युक्त असे आमची महिला भगिनी निश्चितच एक चांगलं आजच्या ह्या यांनी प्रेरणा घेऊन चांगल्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये सर्वांच्या बरोबर काम करतील एवढीच मी अपेक्षा व्यक्त करते.